pimplgaon येथील भव्य shivmahapurankatha आणि एकशे आठ कुंडी महायज्ञाची तयारी पूर्ण nanded जिल्ह्यातील hadgaon तालुक्यात येणाऱ्या मौजे pimplgaon येथील तीर्थक्षेत्र श्री दत्त संस्थान परिसरात दिनांक सहा मार्च ते तेरा मार्च दरम्यान भव्य shivmahapurankatha आणि एकशे आठ कुंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे, श्री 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 एकशे आठ अनंत श्री विभूषित स्वामी राजेंद्रदास महाराज यांच्या मधुर वाणीतून दुपारी बारा ते चार या वेळात shivmahapurankatha सांगितली जाणार आहे, तसेच एकशे आठ कुंडी विश्वशांती दत्तयाग महायज्ञ सकाळी सात ते दहा या वेळेत होणार आहे, या कथा कुंभ सोहळ्याला अयोध्या, वृंदावन, ऋषिकेश, जगन्नाथपुरी, बद्रीनाथचे मुख्य पुजारी, उज्जैन जगद्गुरू संत महंतांसह maharashtraतील सर्व संप्रदायातील साधू संत महंतांच्या विशेष उपस्थिती लाभणार आहे, या धार्मिक सत्संग सोहळ्याची तयारी जवळपास पूर्ण झाली असून भाविकांनी कथा व यज्ञाला येताना स्नान करून यावं असं आवाहन परमपूज्य बालयोगी व्यंकटस्वामी महाराज यांनी केलं आहे, या सत्संग सोहळ्याच्या कालावधीत maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ महाराज यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक दिग्गज राजकीय नेते देखील येणार आहेत, कथेसाठी येणाऱ्या महंतांसाठी सत्तावीस वातानुकूलित भक्त निवास, पन्नास राजस्थानी खुंट्या, hadgaon तामसा भोकर येथे वातानुकूलित सेवा असणारी सुविधा करण्यात आली आहे, अठरा एकर जमिनीवर तीनशे बाय पाचशे आकाराचा कथेचा सभामंडप उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात असून महाप्रसादासाठी महिला आणि पुरुषांना वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली आहे, रविवारी hadgaon himayatnagar तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी भेट देऊन बालयोगी व्यंकटस्वामी महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि महाशिवपुराण कथा सोहळ्याच्या नियोजनाचा आढावा घेतला, यावेळी उपविभागीय अधिकारी कांबळे, श्री परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ यांच्यासह पोलीस अधिकारी व महिला, पुरुष, नागरिक, स्वयंसेवक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहा मार्च ते तेरा मार्च होणारा जे shivmahapurankatha व विश्वशांती दत्तयाग एकशे आठ kundi yadny आणि तसेच विशेष हे कार्यक्रम असा आहे, सप्ताह यज्ञ हे कुठेही होऊ शकेल, पण हे सप्ताह विशेष म्हणजे याच्यामध्ये अनेक साधू संत येत आहेत. भारतातील सर्व तीर्थातून सर्व धामहून संत येत आहेत, म्हणून कमीत कमी एक चारशे साधू संत आहेत. सर्व भक्तांना असं आमचं आव्हान आहे, जसा प्रयागचा कुंभ चालू आज प्रयागचा कुंभ झाला तसाच हा pimplgaon येथे छोटूशा ग्राममध्ये दत्तधाममध्ये येथं फार मोठा हे कुंभच आहे आणि या कुंभमध्ये तुम्ही सर्व भक्तांनी संतांच्या चरणरथामध्ये चरणधुळीमध्ये स्नान करून घ्यावं, सत्संगामध्ये स्नान करून घ्यावं, हे तुमच्यासाठी खूप मोठा, जे लोक कुंभला गेले नाहीत त्याच्यासाठी हा फार मोठा कुंभ आहे. म्हणून तुम्हा सर्व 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 भक्तांना आव्हान करून आम्ही सांगतो की तुम्ही सहा मार्च ते तेरा मार्च ह्या सात दिवसामध्ये सर्व जनतेने स्नान करून घ्यावं संतांच्या चरणधुळी सत्संगामध्ये.